Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी खूप चविष्ट आणि पौष्टिक अशी सोयाबीनची चिल्ली बनवणार आहे. ही सोयाबीन चिल्ली शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे. ही सोयाबीनची भाजी मी माझ्या आईकडून शिकली आहे. चविष्ट आणि पोषण मूल्याने भरलेली आणि झटपट होणारी अशी ही खास रेसिपी आहे. दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या ताटात चव वाढवणारी सोयाबीन चिल्ली अगदी परफेक्ट आहे. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी न्यूट्रेलाचे सोया मिनी चंक्स घेतले आहेत. काही ठिकाणी याला सोयाबीनसुद्धा म्हणतात. हे आपल्याला छान उकडून घ्यायचे आहेत. आणि सोयाबीन चिल्ली बनवायची असेल तर तुम्ही हे मिनी चंक्स जरूर वापरा. हे खूप स्वादिष्ट लागतात. आपल्याला 3 ते 4 मिनिट हे छान उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी झटपट बनणारी रेसिपी आहे. छान उकडून झाले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे काढून घेतले आहेत. त्याच्यातलं पाणी छान निथळून घेतलं आहे. ही उकडून घेतल्यामुळे खूप स्वादिष्ट लागतात. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तुम्ही ही भाजी लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतात. आता आपल्याला त्याच्यामध्ये घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. एक मोठा चमचा मैदा टाकायचा आहे. एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर टाकायचा आहे. कॉर्नफ्लोअर, मैदा आणि भाकरीचं पीठ टाकायचं आहे. म्हणजे मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. जोपर्यंत सोया चंक्सला मैदा, कॉर्नफ्लोअरची कोटिंग येत नाही तोपर्यंत छान आपल्याला हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. तुम्हा सर्वांना खूप आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. तुम्ही चिकन चिल्ली खाल्ली असेल, पनीर चिल्ली खाल्ली असेल, पण ही सोया चिल्ली तुम्ही जरूर ट्राय करा. आता श्रावण सुरू झाला आहे तर तुम्हाला प्रश्न पडत असेल जेवायला काय बनवायचं, तर ही सोया चिल्ली तुम्ही जरूर ट्राय करा. चिकन चिल्ली खायला विसराल अशी भन्नाट रेसिपी आहे.
आता आपण तेल छान गरम करून घेणार आहोत आणि मग ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान आपण सोयाबीन तळून घेणार आहोत आणि हे सोया चंक्स आपल्याला हाय फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत क्रिस्पी होत नाही तोपर्यंत अल्टीपल्टी करून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, शेअर, कमेंट हे विनामूल्य आहे, तर प्लीज लाईक करत जा, म्हणजे मला समजते तुम्हाला माझी रेसिपी आवडली आहे. या भाजीची संपूर्ण चव ही तळण्यावर अवलंबून आहे. जेवढे तुम्ही क्रिस्पी तळाल तेवढे त्याला जबरदस्त भन्नाट चव येते. ही अतिशय झटपट, कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारी रेसिपी आहे. बघू शकता मस्त तळून झाले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व सोया चंक्स तळून घेणार आहोत. तुम्हाला आता श्रावणामध्ये मटन चिकन खाण्याची इच्छा झाली असेल तर ही भाजी तुम्ही जरूर बनवा. मटणालाही फिकी पाडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जेवणात काहीतरी तुम्हाला खास पाहिजे असेल तर ही सोया चिल्ली तुम्ही जरूर बनवा. लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी, ही सोया चिल्ली लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला टिफिन बनवायला उशीर झाला असेल तर ही सोया चिल्ली तुम्ही बनवा. छान तळून झाले आहेत आपले सोया चंक्स. आता आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. आता आपण कांदा आणि शिमला मिरची मोठ्या साईजमध्ये कापून घेतली आहे. त्याच तेलामध्ये मी कांदा आणि शिमला मिरची तळून घेणार आहे. शिमला मिरची आणि कांदा तळल्यामुळे सोया चिल्ली जबरदस्त होते आणि खूप स्वादिष्ट बनते. ही आपल्याला हाय फ्लेमवर तळून घ्यायची आहे. ही भाजी बनवायला लागणारे जिन्नस अगदी साधे आहेत. सोया चिल्लीची संपूर्ण चव ही लसूणवर अवलंबून असते. सोया चिल्लीमध्ये आपल्याला लसूणचा भरपूर वापर करायचा आहे. हलकी, चवदार आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे.
छान आपले शिमला मिरची आणि कांदा तळून झाला आहे. जोपर्यंत कांद्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत छान आपण हाय फ्लेमवर तळून घेतला आहे. आता फोडणीसाठी आपण मिरची, किसलेला अद्रक आणि बारीक कापलेला लसूण घेतला आहे. लसूणचा जास्त आपल्याला वापर करायचा आहे. लसूण म्हणजे भाजीला मस्त आणि चटकदार टच. तळलेला कांदा आणि शिमला मिरची घातली की भाजीची टेस्ट लेवलच वेगळी होते. छान हाय फ्लेमवर आपल्याला लसूण मिरची परतून घ्यायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा आणि शिमला मिरची टाकायची आहे. जी आपण तळून घेतली होती ती कांदा आणि शिमला मिरची आपण टाकली आहे. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. लक्षात ठेवा, आपण सोया चंक्सला सुद्धा मीठ लावले होते. आपण कांदा आणि शिमला मिरचीचे तुकडे एकाच साईजचे कापले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो केचप टाकायचा आहे, शेजवान चटणी टाकायची आहे आणि डार्क सोया सॉस टाकायचा आहे. सोया चिलीची संपूर्ण चव ही सॉसवर अवलंबून असते. छान आपल्याला हे सॉस परतून घ्यायचे आहेत आणि हे सॉस या भाजीमध्ये जरूर वापरायचे आहे. ही स्टेप तुम्ही मिस करू नका, ते टाकाच तुम्ही. ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे सॉस शिजून घेण्यासाठी. जो एक सॉसमध्ये कच्चा वास असतो तो निघून जाण्यासाठी आपण पाण्याचा वापर केला आहे. छान रंग आला आहे आणि जबरदस्त टेक्स्चर आला आहे. आता आपण जे सोया चंक्स तळून घेतले होते ते भाजीमध्ये टाकायचे आहेत. 900 सबस्क्रायबरचा टप्पा पार झाला आहे. आपल्या किचन कुटुंबाला 1000पर्यंत पोचवायचं आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि thank you so much तुमच्या प्रेमासाठी. अजून थोडं चालायचं आहे तर साथ द्या, हाच तुमच्यावर माझा विश्वास आहे. तुम्ही या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला 1000 सबस्क्रायबरपर्यंत पोचवण्यासाठी खूप मदत कराल अशी मी तुमच्याकडे आशा बाळगते. माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा.
बघू शकता छान रंग आला आहे सोया चिल्लीला आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे सोया चिल्ली. ही सोया चिल्ली तुम्ही तांदळाची भाकरी, नान, रोटी, चपातीसोबत खा, खूप भारी लागते. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत.